कडू यांना अन्नत्याग आंदोलन केलं आहे, तरी हे फडणवीस सरकार गेंदाळ्याच्या कातड्यासारखं वागत आहे. सात बारा कोरा करतो म्हणून जी म फसवणूक केली शेतकऱ्याची आणि मतं घेऊन निवडून आली, तरी त्यांना दोन चार दिवसात, दोन दिवसात त्यांना शेवटचा इशारा आहे जिल्हा प्रमुखाच्या नात्यानं, त्यांना दोन दिवसात जर नाही तोडगा सरकारनं काढला तर आम्ही घरोघरी चुलबंद आंदोलन करणार आहे. आणि पुढील दोन दिवसात जर नाही तोडगा काढला, येणाऱ्या परिस्थितीला सरकार जबाबदार राहणार आहे. आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही बच्चूभाऊसाठी आमचा जीव गेला तरी आम्ही मागं सरकणार नाही आणि कुठल्याही आमदाराला आणि मंत्र्याला फिरू देणार नाही रस्त्यानं. ह्याच्यापेक्षा उग्र आंदोलन आम्ही पंधरा तारखेला प्रत्येक तालुक्यामध्ये करणार आहे रस्ता रोको. तरी ही सरकारनं ह्याची नोंद घ्यावी.
माननीय बच्चू कडू यांच्या विविध मागण्या संदर्भात अन्नत्याग आंदोलन सुरू. प्रहार संघटनेचे जिल्हा प्रमुख वर्षातात्या शिंदे, तालुका प्रमुख आप्पासाहेब तरटे तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटना तालुका प्रमुख शिवाजी थवरे तसेच युवासेना तालुका प्रमुख शिवाजी देवकर हे या रस्ता रोको आंदोलनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज दिनांक तेरा सात दोन हजार पंचवीस रोजी बच्चूभाऊ कडू यांच्या विविध मागण्या संदर्भात अन्यथा आंदोलन सुरू परांडा येथे आज शेतकरी प्रहार संघटना तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटना मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज परांडा येथे भव्य असे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. परांडा येथे रास्ता रोको आंदोलनासाठी पुरुष व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या रस्ता रोको आंदोलनासाठी अक्षय उदागे, अनिकेत कुलकर्णी, महेश पारेकर, तानाजी सांगळे, समाधान पाटील, ज्ञानेश्वर पालके, दिलीप सावंत, दीपक पाटील, किरण शिंदे, गोकुळ कारभारी, शिवाजी थवरे, गोकुळ गवारे तसेच महिलांमध्ये विजाबाई शिंदे, सुमन शिंदे, सिंधुबाई शिंदे, शशिकला कारभारी, सिंधुताई जगताप, राजूबाई भांगे व दीपक दीपाली भांगे या मोठ्या संख्येने उपस्थित होते. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी ज्ञानेश्वर पालके, परांडा.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.